जय शिवशंकर काका.
जय शिवशंकर मुली.
सायकल चालवत कुठे चालली आहेस?
मावशी, शिव मंदिरात चालले आहे. आज सोमवार आहे ना, म्हणून भगवान भोलेनाथांना दुधाने अभिषेक करणार आहे आणि खिरीचा प्रसादही बनवायचा आहे. मंदिरात दूध आणि तांदूळ ठेवून आले होते. पंडितजी वाट पाहत असतील. खीर बनवण्यात त्यांना मदत करणार आहे.
सुखी रहा मुली. खरंच किती गोड मुलगी आहे. भगवान शिवाची किती भक्ती करते. हिच्यासाठी एखादा चांगला मुलगा मिळावा आणि तिचं लग्न व्हावं, म्हणजे तिच्या आई वडिलांची चिंता दूर होईल.
कुंकू एक सुशिक्षित संस्कारी मुलगी होती. ती लहानपणापासूनच भगवान शिवाची खूप मोठी भक्त होती. हे संस्कार तिला तिच्या आई वडिलांकडूनच लाभले होते.
हे घे आई, हे घ्या बापू खिरीचा प्रसाद. बरं, मी आता राधाच्या घरी चालले आहे. सकाळपासून ती किती वेळा बोलावणं पाठवत आहे.
अहो ऐका हो, उद्या कुंकूच्या सखी राधाच्या लग्नालाही जायचं आहे. कुंकू आपल्या सखीच्या घरी निघून जाते, पण तिच्या वडिलांचा चेहरा उदास होतो आणि ते रडू लागतात.
ऐका हो, तुम्ही असे रडत बसलात तर मलाही रडू येईल. तुम्हाला भगवान शिवावर विश्वास नाही का? ते आपल्या कुंकूला काहीही होऊ देणार नाहीत. त्यांच्यावर विश्वास ठेवा. कुंकूचा जन्मच भगवान शिवाच्या आशीर्वादाने झाला आहे. आपण सगळेच ईश्वराची लेकरे आहोत. आपली कुंकू तर भगवान शिवाचीच मुलगी आहे. ती इतकी पूजापाठ करते, मग ते तिला नक्कीच फळ देतील. आपण लहानपणापासूनच भगवान शिवाबद्दल तिच्या मनात भक्ती निर्माण केली आहे. आपली मुलगी अल्पायुषी आहे आणि दीर्घायुषी आहे.
पण सोमलता, पंडितजींच्या म्हणण्यानुसार आपल्या मुलीच्या कुंडलीत एक मोठं संकट योग आहे, ज्यामुळे तिचं.
बस, आता आणखीन काही बोलू नका. मला भगवान शिवावर पूर्ण विश्वास आहे. ते आपल्या कुंकूला प्रत्येक संकटातून वाचवतील.
विसावा वर्षी कुंकूच्या जीवनात एका मोठ्या संकटाची शक्यता होती. कुंकूच्या कुंडलीतही असंच काहीतरी लिहिलं होतं, म्हणून तिचे आई वडील सदैव चिंतेत राहत. मग सगळे राधाच्या लग्नात पोहोचतात.
मावशी, आता माझंही लग्न होतंय. तुम्ही कुंकूसाठीही एखादा चांगला मुलगा शोधा आणि तिचं लग्न लावा.
नको, मला लग्न करायचं नाही. मी माझ्या आई बाबांना सोडून कुठेच जाणार नाही.
बाळा, मुलगी ही परक्या घरचं धन असतं. त्यांना आई वडिलांचं घर सोडून आपल्या सासरी आपल्या राजकुमारासोबत जावंच लागतं.
ठीक आहे मग, माझ्यासाठी जर एखादा राजकुमार आला तर मी नक्की जाईन.
हे ऐकून सगळे लोक हसतात आणि कुंकूही मनमुराद हसते. कुंकूची आई आपल्या मुलीच्या चेहऱ्यावर लग्नाबद्दलची ती आनंदाची झलक पाहत होती, पण तिच्या मनात पुन्हा तोच भीतीचा विचार होता. राधाचं लग्न होतं. काही दिवसांनी गावातून अमरनाथ यात्रेसाठी एक बस निघते. कुंकूच्या आईवडिलांनी तिच्या काका काकूसोबत अमरनाथ यात्रेला जाण्याची परवानगी दिली. आणि दोन दिवसांनी कुंकूचा वाढदिवस होता. या विचारात तिच्या आईवडील भगवान भोलेनाथाचं ध्यान करत होते. तिकडे कुंकू आपल्या काका काकूंसोबत अमरनाथच्या यात्रेची प्रवास सुरू करते.
कुंकू, थोडं पर्वताच्या कडेकडून लांब चाल.
ठीक आहे काका. काकू, तुम्हाला थंडी तर नाही ना वाजत? माझ्याकडे अजून एक गरम स्वेटर आहे, देऊ का?
दे बरं, आणि समोर कुठे चहा मिळाला तर थोडं बसून चहा पिऊया.
ठीक आहे, तुम्ही दोघी इथेच बसा, मी समोरच्या कॅम्पमधून चहा आणतो.
कुंकूचे काका चहा आणायला जातात. थोड्या वेळाने ते पुढच्या प्रवासाचा निर्णय घेतात. मग रात्र होत होती. कुंकूचे काका कुंकू आणि काकू एका कॅम्पमध्ये रात्र घालवण्यासाठी थांबतात.
कुंकू, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा. आज तुझा वाढदिवस आहे आणि तू वीस वर्षाची पूर्ण झाली आहेस.
सुखी रहा मुली, भगवान शिव तुला दीर्घायुष्य देवो.
धन्यवाद काकू, धन्यवाद काका. काकू, मी थोडं आसपास फिरून येऊ का?
ठीक आहे मुली, पण फार पर्वताच्या कडेला जाऊ नकोस.
कुंकू आजूबाजूचं वातावरण पाहू लागते. अमरनाथच्या पर्वतरांगावर बसलेले हिमशिखर अतिशय सुंदर दिसत होते. बर्फानी गुहा फक्त थोड्याच अंतरावर होती. कुंकू ओम नमः शिवाय असा जप करू लागली.
हे शिवशंकर, आज तुमच्या आशीर्वादाने मी तुमच्या परमधाम अमरनाथच्या यात्रेवर आले आहे. आज माझ्या वाढदिवशी मला तुमचा आशीर्वाद द्या प्रभू.
दुसरे दिवशी सकाळी कुंकू आणि तिचे काका काकू पुढचा प्रवास सुरू करतात. उंच उंच पर्वत, वाहणाऱ्या नद्या पाहून कुंकूचं मन आनंदाने भरून जातं. तेव्हाच कुंकूचा पाय पर्वताच्या कड्यावरून घसरतो आणि ती ओरडत ओरडत खाली खोल दरीत कोसळते. तिच्या काका काकूचं रडून वाईट हाल झाले होते.
अरे, कोणी माझ्या लेकराला वाचवा रे. हे भोलेनाथ, मी आता भाऊ वहिनींना काय उत्तर देऊ?
हे शिवशंकर, आज कुंकू मुलीचा वाढदिवस आहे. भाऊ वहिनींना ज्याची भीती वाटत होती, जर ती आज खरी ठरली तर लोक तुमच्यावरचा विश्वास कसा ठेवतील प्रभू? कुंकू तुमची किती मोठी भक्त आहे, ती तुमच्यावर किती विश्वास ठेवते. तिने अजून या जगात काहीच पाहिलं नाही प्रभू.
तिला वाचवा, तिला काहीही होऊ देऊ नका प्रभू.
भावा, इतक्या खोल दरीत पडून जगणं अवघड आहे. आता तर भोलेनाथच काही चमत्कार करू शकतात.
सुरक्षा कर्मचाऱ्यांची टीम शोध घेत होती, पण अद्याप मुलीचा काहीच पत्ता लागला नव्हता. पोलीसही आले होते आणि ती मुलगी सापडण्यासाठी प्रयत्न करत होते. सगळे लोक कुंकूला शोधत होते, पण ती कुठेच दिसत नव्हती. तिकडे कैलास पर्वतावर माता पार्वती भगवान शिवांना म्हणाली,
प्रभू, कुंकू तुमची खूप मोठी भक्त आहे. तिला जीवनदान द्या, तिचं रक्षण करा. आपल्या समाधीमधून उठा आणि नेत्र उघडा प्रभू. तुमची कन्या कुंकू या क्षणी संकटात आहे. ती तुमच्या दर्शनासाठी अमरनाथ यात्रेवर आली आहे, म्हणून तिचा विश्वास तुटू देऊ नका प्रभू. उठा प्रभू, उठा.
पार्वतीच्या त्या हाकेने भगवान शिव डोळे उघडतात.
देवी पार्वती, तुम्हाला तर माहीतच आहे, जो भक्त मनापासून माझी पूजा आणि भक्ती करतो त्याच्या जीवनातील सर्व संकट मी दूर करतो. जो मा मला शरण येतो त्याला मी कोणताही त्रास होऊ देत नाही. कुंकूने नेहमीच माझी भक्ती केली आहे. मी तिच्या जीवनावर आलेलं संकट दूर केलं आहे. आज मी तिला दीर्घायुष्य प्रदान करतो.
मग थोड्याच वेळात कुंकू झुडपांमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसते. तिला किंचितशीही इजा झालेली नव्हती हे पाहून सगळे लोक आश्चर्यचकित होतात. थोड्या वेळाने कुंकूला शुद्ध येते. सगळे लोक याला भगवान शिवाचा चमत्कार मानतात आणि ओम नमः शिवाय चा जय घोष करतात. कुंकू आपल्या काका काकूंसोबत बाबा अमरनाथचे दर्शन घेते. त्यांचा आशीर्वाद घेऊन आनंदाने घरी परतते. कुंकूच्या आईवडिलांना ही सगळी गोष्ट कळते. तेही भगवान शिवांचे आभार मानतात. भगवान शिवांच्या उपासना आणि भक्तीमुळे आज कुंकूला नवं जीवन लाभलं होतं. सगळे भगवान शिवाचे पुन्हा पुन्हा आभार मानतात. मग काही काळानंतर एका अतिशय समृद्ध घरात कुंकूचं लग्न होतं. आज भगवान शिवाच्या कृपेने कुंकू आपल्या आयुष्यात खूप आनंदी होती. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.